जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सर्वप्रथम केंद्र सरकार, माननीय श्री नरेंद्र मोदी आणि सर्व लोक, ते तमाम लोक ज्यांनी मराठीला, माय मराठीला अभिजात दर्जा मिळवून दिला आज, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो सर्वांचं, तुमचं आमचं सर्वांचं. मराठीला अभिजात दर्जा मिळणं का गरजेचं आहे, अभिजात दर्जा म्हणजे काय आणि त्याचा काय फायदा होणार आहे, याची इस्तंभूत माहिती तुम्हाला आज सर्वत्र मिळून जाईल. सर्वत्र ती चर्चा चालू आहे, त्यासाठी काही खूप काही वेगळं सर्च करायची गरज नाही. कुठल्याही एखाद्या वृत्तपत्राचा लेख जरी तुम्ही वाचलात की अभिजात दर्जा मिळवण्यासाठी कुठल्या कुठल्या अटी असतात, भाषा किती जुनी असावी, त्यामध्ये स्वतःचं निर्मित साहित्य असावं, ते अनुवादित असावं की असू नये, किती हजार वर्ष त्याला इतिहासाची आवश्यकता आहे आणि अभिजात दर्जा मिळाल्यानंतर सरकारच्या कुठल्या कुठल्या योजना लागू होतात, सरकारकडून कशा पद्धतीने आर्थिक सहाय्य मिळतं, भाषा समृद्धीसाठी कुठल्या पद्धतीचे प्रयत्न केले जातात आणि भाषा समृद्ध होणं का गरजेची आहे, भाषा टिकणं का गरजेची आहे, संस्कृती टिकणं का गरजेची आहे, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती मी आज त्या विषयावर बोलणार नाही आहे. मी आज दोन गोष्टींवर बोलणार आहे की सर्वप्रथम केंद्र सरकारचं यामध्ये काय योगदान आहे, राज्य सरकारचं यामध्ये काय योगदान आहे, आताच हा निर्णय का घेतला गेला. दुसरी गोष्ट म्हणजे की आज रोजी डाव्यांकडून, वामपंथी लोकांकडून, सगळ्या लिबरल्सकडून मराठी भाषेला मिळालेल्या अभिजात दर्जाचं कोड कौतुक हरी नरकेंच्या नावाने केलं जात आहे. तेव्हा 2012मध्ये या समितीचं म्हणजे आपल्या पठारे समितीचं गठन झालं होतं आणि त्याच्यात हरी नरके होते, त्यामुळे याचं श्रेय तिकडे वळवण्याचा प्रयत्न केला जातोय. हा पहिला आपला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की अभिजात दर्जा टिकवणं आपल्या हातात कसं आहे. तर चला आपण पहिला मुद्दा घेऊ. सर्वप्रथम आज समाज माध्यमांवर हे ज्ञान आपल्याला सर्वत्र दिसतंय की कोण प्रत्येकजण आपापली लाल करण्यात मशगूल आहे, गुंतलेला आहे. मराठीला अभिजात दर्जा मिळावा यासाठी हरी नरकेंनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे असं मला बऱ्याच लोकांनी मेसेजेससुद्धा आले. हे मेसेजेस ते आहेत, एक तर पोरं तरुण आहेत, नवीन आहेत, काही लोकांना माहिती नाही आणि जुन्या लोकांचं इतकं ते प्रवाहात होते का तेव्हापासून हे मला माहिती नाही. जोपर्यंत मला माहिती आहे, आणि मी फॅक्ट्सच्या आधारे बोलतो, सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही क्रॉस चेक करू शकता, क्रॉस व्हेरीफाय करू शकता. तर हे रंगनाथ पठारे, प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा या समितीचं गठन झालं, मराठीला अभिजात दर्जा मिळवून देणाऱ्या समितीचं 2012मध्ये, त्यामध्ये हरी नरकेसुद्धा होते. हरी नरकेंबद्दल सांगायचं झालं तर हरी नरके हे 2011 2012पासूनच जर का बघितलं तर त्यांचं जीवन प्रचंड वादग्रस्त राहिलेलं आहे. हिंदू धर्म आणि हिंदू धर्मातील ब्राह्मण लोक, ब्राह्मणवाद किंवा ब्राह्मण वर्चस्व नाही म्हणणार मी, ब्राह्मण लोक एकंदरीत, ब्राह्मण साहित्यिक, ब्राह्मण इतिहासकार यांच्याबद्दल हरी नरकेंच्या मनात कमालीचा प्रचंड भयंकर असा द्वेष आपल्याला माहिती आहे. आणि ब्राह्मणांबद्दलच नाही, जोही धर्माची बाजू घेऊन भांडतो किंवा धर्म हा शब्द वापरतो किंवा धर्माला आदर देतो त्या व्यक्तीबद्दल, त्यामध्ये APJ Abdul Kalam सुद्धा आलेत. APJ Abdul कलामांची सुद्धा यांनी मापं काढलीत आणि हरी नरकेंच्या प्रशंसकांनी त्यांच्या म्हणजे त्यांची री ओढत, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत नरके म्हणतात त्या पद्धतीने APJ Abdul Kalam हे भगवे रंगाचे कपडे घातलेल्या साधूंच्या समोर खाली बसतात, म्हणून ते वैज्ञानिकच नव्हते, ते तंत्रज्ञ होते, सामान्य तंत्रज्ञ वगैरे ओरडा ठोकायला सुरुवात केली. या हरी नरकेंचं कधीही कोणाशीही नीट पटलेलं नाही. 2011मध्ये संजय सोनवणे, मी जसं सांगतो की मी या प्रवाहामध्ये खूप जुना आहे, फार पूर्वीपासून मी या प्रवाहामध्ये आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी माझ्या समोरच्या आहेत. माझं वय जरी कमी असलं तरी मी ह्या गोष्टींशी खूप जुळलेला होतो. तर 2011मध्ये Sanjay Sonawane यांनी एक लेख लिहिला आहे हरी नरकेंवर. त्यामध्ये हरी नरकेंनी च्या ब्राह्मण द्वेषाबद्दल त्यांनी स्पष्ट भाषेमध्ये लिहिलं आहे की हरी नरकेंनी संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघासारख्या संघटनांना खाद्य पुरवलं, पण ते काही वैचारिक होतं असं मला वाटत नाही, कारण की कुठल्या पद्धतीची वैचारिक उंची ह्या संघटनांनी गाठली नाही. हे संजय सोनवणेसुद्धा डावे आहेत, आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे. Sanjay Sonawane आणि हरी नरके यांचा वाद आपल्या सगळ्यांना परिचित आहे. लक्ष्मण माने नावाचे एक लेखक आपल्या सगळ्यांना परिचयाचे आहेत, दलित लेखक आहेत. त्यांच्यावर जेव्हा बलात्काराचे आरोप झाले तेव्हा लक्ष्मण मानेंनी जो प्रतिहल्ला केला, प्रत्युत्तर दिलं, त्यामध्ये त्यांनी हरी नरकेंचं नाव घेतलं की यांनी केलेलं हे षडयंत्र आहे माझ्या विरोधातलं. हरी नरकेंचं पुरुषोत्तम खेडेकर यांच्यासोबतही वाद गाजलेला आहे. ज्यावेळी दादोजी कोंडदेव यांचा पुतळा हटवण्यात आला तेव्हा आपल्या पुरुषोत्तम खेडेकर आणि मराठा सेवा संघ याच्यावर सुद्धा हरी नरकेंनी टीका केली, पण हे म्हणून नाही की दादोजी कोंडदेव यांचा पुतळा हटवला. तेव्हा त्यांनी सांगितलं की बाबा ह्या संघटनासुद्धा, जसं विनोद अनावरतने लिहिलं की मराठा सेवा संघ आणि शिवधर्म हे हिंदू धर्माशी समागम की फारकत, म्हणून हे हिंदूचाच एक भाग आहे किंवा हा RSSचाच एक भाग आहे, अशा पद्धतीच्या टीका त्या काळात झाल्या. तेव्हा या दोघांमध्ये सुद्धा चांगलंच तणाव वाढला, चांगलंच फाटलं होतं. तर असं वेगवेगळ्या लोकांवर कायमस्वरूपी वादत राहणारे हे जे हरी नरके आहेत आणि खास करून मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड यांच्याशी त्यांचं तेव्हा जास्त तणाव वाढला जेव्हा हरी नरकेंनी त्यांची ठोस भूमिका मांडली, ते म्हणजे मराठा आरक्षणाच्या विरोधातले. तर अशा पद्धतीने इतकी सगळे उपद्व्याप करणारे नरके यांना मराठीला अभिजात दर्जा मिळवून द्यावा याच्यासाठी वेळ मिळाला कधी, हा मोठा प्रश्न आहे पहिला. दुसरी गोष्ट म्हणजे सर्व काही फुले असे त्यांची मान्यता असलेले, म्हणजे शिवराय आहेत तर मग शिवरायांची समाधीसुद्धा फुलेंनी शोधली, शिवरायांचं जयंतीसुद्धा फुलेंनी साजरी केली, शिक्षण आहे तर मग ते शिक्षणही फुलेंनी सुरू केलं. भारतामध्ये जेही गोष्ट झालेली आहे, जेही चांगली गोष्ट झालेली आहे ते सगळं फुलेंनीच सुरू केलेलं आहे. फातिमा शेख नावाची कुठली व्यक्तीचं अस्तित्वात नाही असं नरकेंचा दावा होता, ते तर मी पण मान्य करतो, मी पण सांगतो ठासून की फातिमा शेख वगैरे असं काहीच नव्हतं. तर हरकत नाही, फुलेंसारख्या महामानवावर यांचं प्रचंड प्रेम होतं, मग प्रचंड प्रेम असून मग त्या प्रेमाची प्रतारणा नरके कसे करू शकतील?
कारण की ज्या पद्धतीने अभिजात दर्जा मिळवण्यासाठी मराठी भाषेला ज्या ज्या ग्रंथांची आवश्यकता तिथे पडली त्या त्या ग्रंथांमध्ये लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी आणि विवेक सिंधू या ग्रंथांचा आपल्याला प्रचंड उपयोग झाला. किंबहुना ह्या ग्रंथांमुळेच, यांच्या प्राचीनतेमुळेच आणि यांच्या शुद्धतेमुळे आणि यांच्या म्हणजे ज्याला म्हणतो आपण की त्यांच्या ज्या दर्जामुळे, त्यांच्या ओरिजिनॅलिटीमुळे आज मराठीला हा अभिजात दर्जा मिळालेला आहे. त्या विवेक सिंधू आणि ज्ञानेश्वरीवर प्रचंड टीका करणारे फुले होते. म्हणजे फुलेंना विवेक सिंधू आणि ज्ञानेश्वरी, खास करून ज्ञानेश्वरी आणि माऊली ज्ञानोबाराय हे दलितांच्या पतनाचं कारण वाटलेलं आहे. त्यांनी माऊली ज्ञानोबारायांवर प्रचंड टीका केलेली आहे. फुलेंच्या विचाराशी इतके प्रामाणिक असलेले नरके ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या अहवालामध्ये ह्या गोष्टी नमूद करतात. ही गोष्ट मुळात विरोधाभासी आहे. सुदैवाने नरकेंच्या किंवा दुर्दैवाने किंवा इच्छेने अनिच्छेने त्यांनी त्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे लीळाचरित्र जो चक्रधर स्वामींच्या जीवनावर आधारलेला आहे, माहीमभटांनी लिहिलेला, पण त्यामध्ये सुद्धा कृष्णलीलांचा उल्लेख आहे. त्या कृष्णाला तर फुलेंनी काहीच मान्यता नाही, फुलेंच्या मते ते काळतोंड्याच म्हणतात. तर अशा ग्रंथांचा आधार घेत सोबतच आजपर्यंत श्री व्य केतकरांसारखे जे विद्वान आहेत, त्या केतकरांसारख्या विद्वानांनी जे मराठी भाषेसाठी आजपर्यंत जेही त्यांनी इनपुट्स दिलेत अभिजात दर्जासाठी, जेही त्यांनी आतापर्यंत माहितींचं संकलन केलं, या सगळ्या गोष्टींच्या आधारे किंवा जुन्नर भागामध्ये ब्राह्मी लिपीमध्ये आढळलेले लेख असोत, शिलालेख असोत किंवा जेही आतापर्यंत सगळ्या गोष्टींचं संकलन होऊन मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे, त्या गोष्टीसाठी नरकेंना तुम्ही नायक म्हणून रिप्रेझेंट करता. म्हणजे नरकेंच्या ऐवजी जर का दुसरं कोणी व्यक्ती तिथे असतं तर त्यांना त्या गोष्टी केल्या नसत्या असं म्हणणं, किंवा भारत हा विद्वानांना मुकलेला आहे, भारतामध्ये विद्वानच जन्माला येत नाहीत महाराष्ट्रामध्ये, अशा पद्धतीची मांडणी करणं कितपत योग्य आहे? भविष्यात असं होईल की विवा शिरवाडकरांच्या जयंतीच्या ऐवजी हरी नरकेंच्या जयंतीलाच खरा मराठी भाषा दिवस म्हणून जाहीर करा अशी मागणी होऊ शकते. हे मी गमतीत म्हणतोय, पण खरोखर अशी मागणी होणार हे तर मला आता निश्चिती वाटते आहे. मग हरी नरकेंचं खरोखर योगदान यामध्ये आहे का? ह्या गोष्टी तर जिथल्या तिथंच आहेत ना. ज्ञानेश्वरी जिथल्या तिथंच आहे, शिलालेख जिथल्या तिथंच आहेत, ब्राह्मी लिपीमध्ये त्याचा उल्लेख जिथल्या तिथंच आहेत, ज्ञानेश्वरी जिथल्या तिथंच आहेत, माऊली ज्ञानोबाराय जिथल्या तिथंच आहेत. त्यामुळे कुठल्या तरी व्यक्तीने त्या गोष्टी पुढे आणल्यात म्हणजे हे तर अशीच गोष्ट झाली की जे नेहमी नरकेंची मांडणी आहे की फुले होते म्हणून शिवराय समजले, म्हणजे शिवाजी महाराज संपूनच गेले असते, गायबच झाले असते, कोणाला समजलेच नसते. अशा पद्धतीच्या ह्या मांडणीला काय आणि किती अर्थ आहे हा ज्याचा त्याचा विवेकाचा भाग आहे. आपण आपण आपापल्या खांद्यावर स्वतःचं डोकं ठेवून ह्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. आज मी मराठीला अभिजात दर्जा मिळाला म्हणून जे शुभेच्छांचं एक हे बनवलं, एक बॅनरसारखं बनवलं, त्यावर मी सर्वप्रथम माऊली ज्ञानोबारायांचं मी तिथे चित्र घेतलं, त्यानंतर जगद्गुरू तुकोबारायांचं घेतलं. ज्ञानोबाराय तुकोबारायांचं याच्यासाठी काय म्हणजे माझ्या मराठीची बोलू कौतुके हे जे आपण नेहमीच माऊलींची ही जी ओळ मराठीच्या सन्मानासाठी आपण वापरत असतो, त्यामुळे माऊलींचं काय योगदान आहे, जगद्गुरू तुकोबारायांचं काय योगदान आहे हे तर कोणी विचारू शकत नाही. तिसरा फोटो मी घेतला आहे समर्थ रामदास स्वामींचा. केवळ ब्राह्मण म्हणून एका इतक्या महान साहित्यिकाचं, संत सोडून द्या पण साहित्यिक म्हणून ज्यांच्या साहित्याच्या आजूबाजूलाही जाण्याची क्षमता कोणाचीच नाही आहे, म्हणजे ज्ञानोबा तुकोबा एवढेच प्रभावी साहित्यिक साहित्याच्या दृष्टिकोनातून हे समर्थ रामदास स्वामी होते. पण केवळ आपल्या देशातल्या ब्राह्मण द्वेषामुळे, जसं की आता एक लेटेस्ट घटना घडली की कुठल्या याकूब बाबांना त्या सुभान अलीने शिवरायांचे गुरु सांगितलं, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती शंभूराजे यांच्या नावावर पोट भरणाऱ्या या पोटभरू गल्लेभरू संघटना जेव्हा जेवढा कांगावा यांनी शिवसमर्थ भेटीवर केलाय, पोलीस केस टाकू दे किंवा शिवसमर्थ भेटीवर बोलणाऱ्यांना मारहाण करू दे, आज या सगळ्या संघटना स्वतःचं मुंडकं मातीत खुपसून बसलेले आहेत. जेव्हा सुभान अली सारखं येऊन याकूब बाबांना शिवरायांचा गुरु म्हणून सांगतो, ही जी दुटप्पी भूमिका कायमस्वरूपी आमच्या महाराष्ट्राने दाखवलेली आहे, महाराष्ट्रातील ज्या मराठा संघटनांनी दाखवलेली आहे, ज्या की मराठ्यांच्या नाही आहेत, आमच्यासारख्या जातीवंत मराठ्यांच्या संघटना नाही आहेत. तर तो समर्थ रामदास स्वामींचा मी तिथं चित्र घेतलं आहे याच्यासाठी की त्यांचं जे योगदान आहे ते प्रचंड आहे. त्यानंतर मी छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र घेतलं आहे. संतांनंतर जे आमच्यात जे संतांनी जे कार्य केलं आहे त्या कार्याच्या नंतर म्हटल्यापेक्षा त्या कार्याच्या एवढंच महत्त्वाचं कार्य, बरोबर मधोमध मी छत्रपती शिवाजी महाराज घेतलेत, ज्यांनी राज्याभिषेकानंतर सर्वप्रथम शिवराज्याभिषेक कोश निर्माण केला आणि मराठीला त्यांनी त्यांच्या काळामध्ये तो अभिजात दर्जा मिळवून दिला, त्याला व्यावहारिक भाषा बनवून. त्यानंतर मी घेतलेले आहेत लोकमान्य टिळक. प्राध्यापक सिन्हा यांनी प्रतिपादित केलेली एक गोष्ट सांगतो तुम्हाला. कुरुक्षेत्र विद्यापीठाचे ते 18 वर्ष सांस्कृतिक विभागाचे HOD राहिलेले आहेत, हेड ऑफ the department अध्यक्ष राहिलेले आहेत आणि इंडियन फिलॉसॉफिकल रिसर्च इन्स्टिट्यूटचे ते 4 वर्षाचे 4 वेळा झालेले सदस्य आहेत. तर त्यांनी सांगितलेलं आहे की भगवद्गीतेचं जे अनुवाद आहेत, ज्या टीका आहेत, त्यामध्ये सर्वोत्कृष्ट टीका जर का आधुनिक वेळेत जर का कोणी केली असेल तर ते लोकमान्य टिळकांनी, आणि तेही मराठी भाषेमध्ये. त्यामुळे कर्मसन्यास मराठी भाषेमध्ये गीता रहस्याच्या माध्यमातून मांडणारे लोकमान्य टिळक, आणि त्यानंतर घेतले आहेत भाषाशुद्धीचे जनक. आज आपण जेही शब्द वापरतो यामधले कित्येक शब्द जे सावरकरांनी दिलेले आहेत, असे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. या सर्वांचं योगदान, या सर्व महापुरुषांचं, यामध्ये सगळे महापुरुष आहेत एक सोडून, या सर्वांचं, या सर्व विभूतींचं आणि महापुरुषांचं हे जे योगदान आहे, हे योगदान हे अतुल्य आहे. आणि त्यामुळे जर खरोखर श्रेय जर कोणाचं असेल तर हे या लोकांचं आहे. विद्वानांमध्ये केतकरांसारखे लोक आहेत, त्या लोकांनी ज्या पद्धतीचे संकलन मांडलेले आहेत आणि बऱ्याचशी लोकं ज्यांनी आजपर्यंत साहित्य निर्मिती केली, साहित्याचं जतन केलं, साहित्य जोपासलं, या सगळ्या लोकांचा त्यामध्ये अंतर्भाव आहे. मराठीचा अभिजात दर्जा टिकून ठेवण्यासाठी, जसं मी म्हटलं, माझा आजचा दुसरा मुद्दा राहील की त्यासाठी आपण काय करू शकतो, तर बापूजी आणि महिला विद्यालयामध्ये माझं एक भाषण झालं होतं, व्याख्यान झालं होतं, त्यामध्ये मी एक मुद्दा मांडला होता. तो मुद्दासुद्धा मी आज इथे परत मांडतो की सर्वप्रथम भाषा आणि संस्कृती ह्या खूप आपसी जुळलेल्या गोष्टी आहेत. मराठी माणूस, मराठी व्यक्ती हा मराठीपणामुळे मराठी असतो. हा केवळ बोलतो म्हणून तो मराठी आहे अशातला भाग नाही. तो मराठीपणा, तो संस्कृती जी आहे त्या संस्कृतीचं जतन आणि भाषेचं जतन, ह्या भाषा आणि संस्कृती ज्या पद्धतीने धर्मो रक्षिती रक्षिता, धर्माचं रक्षण केल्यानंतर धर्म तुमची रक्षा करतो, त्याच पद्धतीने संस्कृतीचं रक्षण झालं तर भाषेचं रक्षण होतं आणि भाषेचं रक्षण झालं तर संस्कृतीचं रक्षण होतं. ह्या खूप एकमेकांवर अवलंबित गोष्टी आहेत. आजकाल जी पद्धत झालेली आहे, आई मला ॲपल कट करून दे, आणि इंग्रजीचा जो डोलारा आपल्या इथं वाढलेला आहे, म्हणजे धड मराठी पण नाही आणि धड हिंदी पण नाही, धड इंग्लिश पण नाही. मी जसं एक उदाहरण देत असतो की माझा एक छोटासा एक माझ्याकडे एक ट्युशनला मुलगा यायचा, जेव्हा मी शिकवायचो तेव्हा मला लहान मुलं आवडतात म्हणून मी कधी कधी घ्यायचो त्यांचे. तर त्याचं असं होतं की सर ये मेरा एक चुक्या आणि इसका दो चुक्या. तर त्याच्या बापाला मी बोलावलं, एक क्या चुक्या ये तुम्हाला पुरा चुक्या ये लडका काय बोलतोय हा. तर तो म्हणते की आम्ही त्या रॅन इंटरनॅशनलमध्ये मराठी आणि मराठी बोलायला चालत नाही, हिंदी आणि इंग्रजीच चालतं. जर का ही मराठीची अवस्था महाराष्ट्रात असेल तर त्या अभिजात दर्जाचं काय करायचं आम्ही, हा मोठा प्रश्न आहे. आम्हाला स्वतःला मराठी भाषा आणि संस्कृती टिकवायची आहे का, हा दुसरा प्रश्न आहे. सोबतच बोलीभाषा आणि प्रमाण भाषा याच्यातला जो वाद आहे, याच्यातली जी दरी आहे, म्हणजे मराठी भाषा अत्यंत कर्मठ पद्धतीने ठेवून संस्कृती, धर्म आणि भाषा याला कर्मठता म्हणजे अत्यंत कर्मठता ही मारक असते आणि अत्यंत लवचिकता ही त्याहीपेक्षा मारक असते. खूप जास्त लवचिक मराठी भाषेला करणे, मग ते जे बोललो मी मम्मा मला ॲपल कट करून दे, हे खूप जास्त लवचिकता आणि खूप जास्त कर्मठपणा की अग्निरथ विश्रामगृह वगैरे आम्हाला बोलायचं आहे. या दोन्ही पद्धतीच्या गोष्टींमुळे भाषेचं मरण होत असतं. बोली भाषेचा सन्मान झाला पाहिजे. विदर्भ भाषेचा लहेजा माझ्या बोलण्यात आहे. मला बोलताना लोक ओळखतात की मी विदर्भातला आहे, कारण की मला माझ्या भाषेचा अभिमान आहे, मला माझ्या भाषेच्या जी लकब आहे बोलण्याची त्याचा अभिमान आहे. प्रत्येकाने आपापली बोली भाषा जपली पाहिजे. पण मी बोली भाषेतच बोलल असा एकदम जो दुराग्रह आहे, मी त्याच भाषेत लिहिणार आणि त्याच भाषेत बोलणार, हा सुद्धा चुकीचा आहे. बोलण्याची भाषा आपली वेगळी आहे, लिहिण्याची प्रमाण भाषा ही वेगळी आहे. प्रमाण भाषेचा सन्मान झाला पाहिजे. प्रमाण भाषा बोलणाऱ्यांनी बोलीभाषांचा सन्मान केला पाहिजे. एकमेकांचा सन्मान झाला तर अभिजात दर्जा जर आपला आहे तो टिकून ठेवू शकू आपण. अशा खूप साऱ्या गोष्टींचा त्यामध्ये अंतर्भाव होतो. मी ज्या प्रांतातून येतो त्या प्रांताची माझी स्वतःची बोलीभाषा आहे. एक लिहिण्याची, वाचण्याची, लिखाणाची आमची एक भाषा आहे. त्या भाषेचा सुद्धा मी सन्मान करू शकलो पाहिजे. जी प्रमाण आहे, जी प्रमाणित आहे, जी सर्वत्र बोलल्या जाते, जी सर्व लोकांना समजते, त्या भाषेचा मी सन्मान केला पाहिजे. मी माझ्या बोलीभाषेच्या टिमक्या कुठेही मिरवता कामा नये. प्रमाण भाषा कायमस्वरूपी बोलत असलेल्या लोकांनी सुद्धा बोलीभाषेची टर उडवता कामा नये.
आजही विदर्भामध्ये गाथेतली, मला आता वेळ नाही आहे, पण गाथेमध्ये जे शब्द येतात, जे पश्चिम महाराष्ट्रातील लोकांना माहीतही नाहीत, ते आजही विदर्भामध्ये राजरोस आणि सर्रास नेहमीच्या बोलण्यात बोलल्या जातात. त्यामध्ये खूप सारे शब्द येतात. इकडं भाट म्हणतात, जोशी म्हणतात, आमच्याकडे सरोदी म्हणतात. तो सरोदी शब्दसुद्धा गाथेतला आहे. भातका हा शब्द आमच्या इकडे आहे, जो खाऊ आणला जातो बाजारातून त्याला भातकं, ते भातुके हा शब्दसुद्धा गाथेतला आहे. गाथेशी इतका जुळलेला, त्या भाषेशी इतका जुळलेला विदर्भ आहे आणि त्या विदर्भामधली ती भाषा, त्या भाषेचा मी सर्रास बघतो की प्रमाण भाषा बोलणाऱ्यांकडून अपमान केला जातो. हे खूप चुकीची गोष्ट आहे. आणि मला प्रमाण भाषा बोलायची नाही, त्यांना काय होणार आहे, आपलं असं आहे चक्कीत जाळं याच्यात धुरण तोन, आपल्याला अशीच भाषा आवडते, आम्ही रांगडे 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 करून त्याच भाषेत लिहायचं आणि त्याच भाषेत बोलायचं, हे सुद्धा चुकीची गोष्ट आहे. प्रमाण भाषेचा सुद्धा सन्मान केला गेला पाहिजे. हातात हात घालून परस्पर ह्या भाषा, संपूर्ण मराठी भाषा अशा पद्धतीने समृद्ध होणार आहे. आणि मराठी भाषेला समृद्ध करायला बाहेरच्या भाषांची आवश्यकता नाही आहे. सर्वप्रथम आम्ही मराठी आहे याची आम्हाला जाणीव झाली पाहिजे. आम्हाला एकमेकांचा सन्मान करता आला पाहिजे. आम्हाला त्या भाषेत लिहिता, वाचता, बोलता आलं पाहिजे. तर कुठं हा अभिजात दर्जा आपण टिकू शकू आणि भाषा अधिकाधिक समृद्ध करू शकू. तर अशा पद्धतीनं केंद्र सरकारने आम्हाला त्याची संधी दिली, राज्य शासनाने त्याचा पाठपुरवठा केला. एकनाथ शिंदे साहेब आणि मोदी साहेब या सर्वांचे मी आभार मानतो. आपलीही जबाबदारी आपण ओळखून चाललं पाहिजे. कुठल्याही एका व्यक्तीला आणि कुठल्याही डाव्यांच्या आणि वामपंथींच्या वळवळीला बळी न पडता याच्यामध्ये माऊली ज्ञानोबाराय ते स्वातंत्र्यवीर सावरकर सर्वांचं खूप मोठं योगदान आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे या भाषा समृद्धीसाठी. त्या सर्वांना माझा त्रिवार अभिवादन, त्रिवार मानाचा मुजरा. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.